श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
खरीप हंगामात सत्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण, आंतरराष्ट्रीय योग दिवस आणि संत एकनाथ महाराजांचा आषाढी पालखी सोहळा.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
जिल्ह्यात खरीप हंगामाचं क्षेत्र सहा लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे तीन हेक्टर निर्धारित असून त्यापैकी सुमारे पाच लाख पंच्याण्णव हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर म्हणजे सरासरी सत्याऐंशी टक्क्यांहून अधिक क्षेत्रावर पेरणी झाली आहे. यापैकी दोन लाख अडुसष्ट हजार हेक्टरवर कपाशी, दोन लाख छत्तीस हजार हेक्टरवर मका, सव्वीस हजार आठशे हेक्टरवर सोयाबीन, एकोणचाळीस हजार दोनशे अडोतीस हेक्टरवर तुरीची तर उर्वरित क्षेत्रावर इतर भरडधान्य तसंच कडधान्यांची पेरणी झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला असून हे प्रमाण सरासरीच्या एकशे तीन टक्के असल्याची माहिती कृषी विभागाच्या अहवालात दिली आहे. जिल्ह्यात पैठण इथल्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी पंचेचाळीस टक्क्यांच्या वर पोहोचली असून गेल्या वर्षी याच कालावधीच्या तुलनेत ती दहापट असल्याची माहिती जलसंपदा विभागाच्या अहवालात नमूद आहे. राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी गेल्या महिन्यात छत्रपती संभाजीनगर इथं उद्योजकांशी संवाद या कार्यक्रमात सहभाग घेतला. उद्योगांना आवश्यक असणारं मनुष्यबळ आणि उपलब्ध प्रशिक्षण यातील तफावत दूर करत कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही लोढा यांनी दिली. शासनाच्या चारशे सत्तावीस आणि खाजगी पाचशे पन्नास औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये उद्योगांच्या गरजेनुसार प्रशिक्षणाची सुविधा दिली जाईल असं लोढा यांनी सांगितलं. छत्रपती शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयात लोढा यांच्या उपस्थितीत पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. आपल्या कौशल्य आणि प्रशिक्षणानुसार प्राप्त होणाऱ्या रोजगार संधींचा युवक युवतींनी लाभ घ्यावा असं आवाहन लोढा यांनी केलं. राज्यात छोटे छोटे रोजगार मेळावे घेण्यावर सरकार भर देणार असल्याचं लोढा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं हस्तगत केलेल्या अंमली पदार्थांचा मुद्दा विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात चर्चेला आला. चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले तसंच बदनापूरचे आमदार नारायण कुचे यांनी याकडे लक्ष वेधलं. गेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या या कारवाईत सुमारे अडीच किलो एमडी पावडर आणि दोन मालवाहू वाहनं असा सुमारे दीड कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून तिघांना अटक करण्यात आली होती. अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस शहरासह जिल्हाभरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं ऐतिहासिक बीबी का मकबरा प्रांगणात योगाभ्यास करण्यात आला. माजी केंद्रीय मंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने यात सहभागी झाले. शहरात अनेक ठिकाणच्या योग शिबिरांमध्ये नागरिकांनी उत्साहानं सहभाग घेतला. शहराच्या विविध भागातल्या उद्यानांमध्ये तसंच मैदानांवर अनेक संस्था, संघटना तसंच योगप्रेमी नागरिकांच्या वतीनं योगाभ्यास करण्यात आला. शैक्षणिक संस्थांमधूनही विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला. योग दिनाबाबत जनजागृती करण्यासाठी शहरातून संदेश फेऱ्याही काढण्यात आल्या.
पैठण इथं संत एकनाथ महाराजांचा आषाढी वारीसाठी निघालेला पालखी सोहळा आज सायंकाळी पंढरपुरात दाखल होत आहे. यंदा नाथ महाराजांसाठी चांदीची पालखी घडवण्यात आली आहे. आषाढी वारीपूर्वी या चांदीच्या पालखी रथाचं खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. यानंतर या पालखीची पैठण नगरीतून मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात अनेक भाविक यात सहभागी झाले. अठरा जूनच्या सायंकाळी पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह परिसरातल्या अनेक लहान मोठ्या दिंड्या आणि शेकडो वारकरी या पालखी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. नाथांच्या पालखी सोहळ्यात माळेगाव, पारगाव, नांगरडोह, कव्हेदंड तसंच शिराढोण इथं नेत्रदीपक रिंगण सोहळे साजरे झाले. उद्याच्या देवशयनी एकादशीनंतर गुरुपौर्णिमेपर्यंत पालखी पंढरपुरात मुक्कामी राहणार आहे. जागतिक संगीत दिनानिमित्त मुंबईत झालेल्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या पहिल्या सृजनशील आणि सांस्कृतिक रेडिओ महोत्सवात छत्रपती संभाजीनगर इथले आकाशवाणीचे निवृत्त अधिकारी संगीतकार पंडित विश्वनाथ ओक यांना सन्मानित करण्यात आलं. प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांच्या हस्ते ओक यांना आशा रेडिओ गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं शहरातील वाढती अतिक्रमणं हटवण्यासाठी गेल्या महिन्यात धडक कारवाई सुरू केली. शहरात येणाऱ्या मुख्य रस्त्यांपैकी जालना रस्ता, पैठण रस्ता, धुळे रस्ता तसंच शहरांतर्गत काही भागातील शेकडो अतिक्रमणं महापालिकेच्या पथकांनी पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.